राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ज्यानं ते प्राशन केलं तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. परंतु काही वेळेस घरातील दारिद्र्य, पालकांचं अज्ञान या कारणांमुळे बहुतेक बालकांना शिक्षण घेता येत नाही. शिक्षण घेण्याच्या वयात केवळ गरिबीमुळे पालकांसोबत ऊसतोडीसाठी, वीट कामासाठी स्थलांतरित व्हावे लागते. अशानं त्यांच्या शिक्षणात खंड पडतो आणि ही बालके मूलभूत क्षमतेत मागे पडतात. हा संघर्ष सोपा व्हावा, अशा स्थलांतरित बालकांचं शिक्षण गतीनं व्हावं, त्यांच्या क्षमतेनुसार व्हावं, आनंददायी पद्धतीनं व्हावं, यासाठी जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील खोकरपाट येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे उपक्रमशील शिक्षक भैयासाहेब साळुंके यांच्या संकल्पनेतून उन्हाळी सुट्टी कालावधीत संध्या शाळा हा आगळावेगळा उपक्रम राबवला जातोय. काही आदिवासी कुटुंब पोटाची खळगी भरण्यासाठी सेंधवा, शिरपूर, मध्य प्रदेश या भागातून स्थलांतरित होऊन गावापासून लांब आले. ते कुठेतरी आडरानात शेतात जागल्याचं काम करत, सालदारकी करत, संघर्ष करत जीवन जगत आहेत. खानदेशात आहे म्हणून ती कुटुंब शेतीला आधार आहेत. कटू असेल पण वास्तव आहे की ही आदिवासी कुटुंब शेतीबरोबरच आता जिल्हा परिषद शाळांनाही आधार होतीये. गरिबीशी संघर्ष करत जगणाऱ्या कुटुंबातील या बालकांना शिक्षण मिळावे, चांगले शिक्षण मिळावे याकरिता सर्व जिल्हा परिषद शाळा नेहमी प्रयत्नशील असतात. त्याचप्रमाणे खोकरपाट तालुका अमळनेर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत देखील मंगेश लालसिंग पावरा, दिव्याला लालसिंग पावरा, कमलेश लालसिंग पावरा, अमना कुवरसिंग पावरा, दीपक कुवरसिंग पावरा, सारिका कुवरसिंग पावरा, ज्योती कुवरसिंग पावरा या बालकांना प्रवेशित केलं गेलं असून त्यांच्या झोपडीत देखील ज्ञानाचा दिवा लागावा, पेटावा याकरिता उपक्रमशील शिक्षक भैयासाहेब साळुंके यांनी उन्हाळी सुट्टीत संध्या शाळा हा उपक्रम सुरू केला. या उपक्रमात या आदिवासी बालकांना सहभागी करून शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या बालकांनी देखील तेवढाच सकारात्मक प्रतिसाद देत आम्हाला ही शिकायचं आहे याची घोषणा केली. 14 मे पासून सुरू झालेले हे वर्ग 14 जून पर्यंत चालणार आहेत. रोज संध्याकाळी 4 ते 6:30 दरम्यान हे अतिरिक्त वर्ग घेतले जाणार आहेत. या उपक्रमात स्थलांतरित 22 विद्यार्थ्यांना भाषा, गणित, इंग्रजी पेटीतील साहित्याच्या माध्यमातून मूलभूत क्षमता वृद्धीसाठी विविध अध्ययन कृतीचं मार्गदर्शन करण्यात येत आहे. सोबत विविध आव्हानांची निर्मिती करून विद्यार्थ्यांची स्वतः शिकण्याची गती वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. या उपक्रमात शाळेचे मुख्याध्यापक रोहिणी बडगुजर आणि उपशिक्षक महेंद्र पाटील यांचं सहकार्य लाभत आहे. गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी कविता सुर्वे, फापोरे केंद्राचे केंद्रप्रमुख राजेंद्र गवते यांच्या प्रेरणेनं या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येते आहे. पावरा कुटुंबियाचा बालकू, शेती आणि शाळेला आधारू, एकमेका सांभाळू, जगाची या कल्याणू, हे वास्तव स्वीकारून या बालकांसाठी शक्य असेल तेवढे प्रामाणिक प्रयत्न जिल्हा परिषद शाळा या नव उपक्रमाच्या माध्यमातून करत आहे, हे विशेष. उमेश काटेसर, कार्यकारी संपादक, News 18 Maharashtra. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.